हे हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं priya ohol या यूट्यूब चॅनलला. तुम्हाला माझ्या चॅनलमध्ये आपल्या डेली जीवनामध्ये काय काय गोष्टी घडतात, आपल्या संसारामध्ये काय गोष्टी घडतात किंवा नवीन मुलींना जे सासरचे लोक त्रास देतात त्याविषयी खूप साऱ्या महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील.
कोथिंबीर, कढीपत्ता, मिरची, टोमॅटो.
त्यामुळे तुम्ही चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मग चला वळूया आपल्या विषयाकडे. तर मला एक अशी कमेंट आली होती एका ताईंची की ताई तुम्ही असे व्हिडिओ बनवता पण तुम्ही नका बनवत जाऊ, म्हणजे नाही का असं व्हिडिओ देव त्यांना शिक्षा देईल अशा वाईट लोकांना. पण सगळं मला त्या ताईंना एवढं सांगायचं आहे की देवानं जर सगळ्यांना शिक्षा द्यायची होती तर मग आपला जन्म झाला आहे कशासाठी? मग आपण जन्माला येऊन उपयोग काय? आपण स्वतःचं संरक्षण आपण स्वतः करू शकत नाही तर मग आपण आपल्या लेकरांचं, आपल्या लहान लेकरांचं, मुलींचं, आपल्या बाळांचं लक रक्षण कसं करणार आहे? किंवा आपण आपल्या नंतरच्या पिढीचं रक्षण आपण कसं करणार आहे? त्यामुळं सुरुवात ही आपण स्वतःपासून केली पाहिजे. म्हणून मला त्या ताईंना असं सांगायचं आहे की सगळं काही देवावरती किंवा दैवावरती सोडून चालत नाही. आपण स्वतः पण तिथे उभा राहावं लागतं आणि आपण लढावं लागतं, त्यावेळेस कुठं आपल्याला न्याय मिळतो. त्यामुळे ताई आपण आपलं रक्षण केलं पाहिजे आणि आपल्याबरोबर इतरांचंही रक्षण झालं पाहिजे याची जबाबदारी पूर्णपणे आपली असते. त्यामुळं ह्या गोष्टी तुम्ही मला नका सांगू. आणि ह्या जीवनामध्ये कसं आहे की बऱ्याचशा अडचणी येत राहतात आणि त्याला आपण स्वतः सामोरं जावं लागतं. आणि जे जेवण बनवतो आपण त्यामध्ये कसं सगळ्या गोष्टी एकदम सगळ्या परफेक्ट आणि बरोबर पडल्या पाहिजे त्या, की कुठलीही वस्तू कमी किंवा जास्त नाही झाली पाहिजे. जर हळद जास्त झाली तर जेवणाला कडूपणा येतो का नाही, येतो का नाही? मीठ जास्त झालं तर जेवण खारट होतं किंवा कमी पडलं तर जेवण आळणी होतं, खाऊ वाटत नाही, त्याला चवच राहत नाही. त्यामुळं प्रत्येक पदार्थ पडल्यानंतर किंवा प्रत्येक वस्तू जी बरोबर आहे ती पडली ना, जेवण कसं एकदम छान आणि एकदम चवीला लागतं. त्याचप्रमाणे घरातली नाती पण तशीच असतात की प्रत्येकाला प्रत्येकाचे नात्याची जबाबदारी कळली पाहिजे की त्यांना आपलं नातं कुठपर्यंत आणि कुठल्या मर्यादेपर्यंत ठेवलं पाहिजे आणि कसं वागलं पाहिजे. घरात येणाऱ्या नवीन व्यक्तीला आपण कसं सामावून घेतलं पाहिजे. नवीन आलेल्या व्यक्तीला म्हणजेच की सुनाला आपल्या घरातल्या आपले रीतिरिवाज, आपल्या सवयी, आपले नियम हे माहीत नसतात, ते तिला सांगायचे असतात.
किंवा काही गोष्टी जमत नसतात तिला नवीन नवीन, त्या गोष्टी तिला आपण स्वतःहून शिकवल्या पाहिजे. तिला थोडासा टाईम दिला पाहिजे की लगी लग्नाला दोन दिवस झालं आहे आणि लगी तुम्ही तिच्या अंगावर सगळी जबाबदारी टाकताय, तसं नसतंय चालत ना. जबाबदारी टाकताय ती टाकताय, पण तिच्याकडनं ती परफेक्ट पण झाली पाहिजे याची अपेक्षा तुम्ही करताय. अशा गोष्टी कशा परफेक्ट होणार? तिला तुमच्या घरातलं काही वातावरणच माहिती नाही ना, त्यामुळे तिला वेळ दिला पाहिजे. ती काय अशी काय लई तिला अनुभव आहे संसाराचा की अशी आली आणि असं सगळं तिनं एकदम परफेक्टच केलं पाहिजे, नाही ना. वीस बावीस वर्षाच्या मुलीकडनं तुम्ही काय अपेक्षा करू शकताय? आपल्या मुलीकडनं हजार चुका होत्यात, त्यावेळेस आपण काय म्हणतो, माफ करतो ना, किंवा तिला समजावून सांगतो, बाळा हे असं नाही असं करायचं. तिला शिकवतो आपण, अगदी प्रेमानं शिकवतो. त्याचप्रमाणे ती पण आपल्या घरात आलेली मुलगी, नवीन लग्न करून आलेली मुलगी, ती दुसऱ्याची मुलगी, तिलाही आपण शिकवलं पाहिजे. मुलगी म्हणून तुम्ही तिला सांभाळलं तर ती तुम्हाला आई वडील म्हणून नक्कीच सांभाळणार आहे. तिला थोडं जरी लाज वाटणार आहे ना की बाबा आपल्याला एवढं प्रेम लावतायत, आपल्याला एवढं आईवडिलांसा आईवडिलांपेक्षा जास्त प्रेम देत आहेत, ते एवढं सांभाळतायत, आपल्याला काही येत नाही तरीसुद्धा आपल्याला ते किती सांभाळून घेत आहेत, याचा थोडा तरी ती विचार करणार आहे आणि तुमच्याकडे लक्ष देणार आहे आणि प्रत्येक गोष्ट परफेक्ट करण्याचा अगदी मनापासून प्रेम प्रयत्न करणार आहे, हो की नाही? माझा स्वभाव तर असा आहे ना की एकदा का मी कुणाला जीव लावला तर तो शेवटपर्यंत त्या माणसाला जीव लावणार. आणि मी माझा स्वभाव इतका तापट पण आहे की एकदा माझ्या डोक्यात कोण गेलं आणि मनातून उतरलं तर मी त्या व्यक्तीचं तोंडसुद्धा बघायला मला आवडत नाही अजिबात. जे आहे ते आहे. आणि तोंडावर बोलणारं माझं म म व्यक्तिमत्व आहे. मी तोंडावर बोलते, मागं बोलायची तर मला अजिबात सवय नाही, अजिबात म्हणजे अजिबात. मला इतकी चीड येते ना मागं बोलणाऱ्यांची, त्यामुळे मी मागं बोलतच नाही. ज्यावेळेस कुणी नव्हतं माझ्यासोबती त्यावेळेस फक्त ना फक्त माझा नवरा, माझी आई वडील, माझे माझी माझी स्वतःची फॅमिली घरची आणि माझे स्वामी समर्थ, जी माझी आई आहे, त्यांनी मला कधी एकटं सोडलं नाही, कधीच सोडलं नाही. कारण मी स्वामी समर्थांना एवढं मानती एवढं मानती की त्यांनी मला जगण्याचा आधार बनलेत ते माझे. ज्याप्रमाणे माझ्या मिस्टरांनी माझी साथ सोडली नाही, माझ्या आईवडिलांनी मला वेळोवेळी मला धीर दिला की होत असतं अशा गोष्टी, काही त्यावेळेस बाकीचे कोणी नव्हती ना, त्यामुळं लढायला शिकलं पाहिजे. आणि माझ्या आईवडिलांनी मला तेवढं तरी शिकवलं आहे की तू स्वतःचं रक्षण करू शकते ज्यावेळेस आम्ही तुझ्याबरोबर नसेल. त्यामुळे तुम्हाला मला बाहेर बाकीच्या ज्या लेडीज आहेत ना की घाबरतायत की नका देव बघून घेईल त्यांना, तर नाही नाही नाही, सुरुवात आपल्यापासून करावी लागते. आपल्याला बघावं लागतं त्यांच्याकडं अगोदर. आपण जर निडरपणे त्यांच्यासमोर उभं राहिलो ना, ते आपलं काहीच वाकडं करू शकत नाही. त्यामुळे मला ह्या अशा ताई लोकांना सांगायचं आहे की तुम्ही असं घाबरू बी नका आणि दुसऱ्यांना डिमोटिवेट पण करू नका. उलट तुम्ही सपोर्ट करत जावा की नाही नाही घाबरायचं नाही, की पुढं असं लढत राहावा, स्वतःचं रक्षण करा, स्वतः व्यवस्थित राहावा. पहिलं आपलं स्वतःचं बघायचं, कारण आपल्या लहान मुलांना कोण सांभाळणार आहे ना आपल्यानंतरनं. आपण एकदा या जगाला सोडून गेलो तर मग आपला आपल्या लेकरा बाळाला बघायला कोण येत नसतंय. कोणी म्हणजे कोण नाही, स्वतःच्या रक्ताचे नातेसुद्धा विसरून जातात. त्यामुळं जे काय आहे ना ते आपल्यालाच करावं लागतं आपल्या संसारासाठी. लोक काय व्हिडिओ, आता मी व्हिडिओ काढते तरी लोकांना हसायलाच येणार आहे. का लोक हसायला येते ती पोसायला नाही. गॅस पेटवायचं माचीससुद्धा किंवा लायटर जे काय असतंय ते सुद्धा आपल्याला स्वतःच्या पैशातनं घ्यावं लागतं, कोण आपल्याला आणून देत नाही. त्यामुळे लोकांचा विचार करायचा बंद करा. जगामध्ये जेवढी चांगली लोकं आहेत तेवढी त्यापेक्षा दुपटीनं वाईट लोकं कितीतरी आहेत की त्यांना बघवत नाही. नाहीतर आज माझं एका दिवसात सबस्क्रायबर वाढले असते. पण आपला मराठी माणूसच आपल्या मराठी माणसाला पुढे जाऊ देत नाही. त्यामुळं सपोर्ट करण्याची जी गोष्ट असते ना ती आपण आपल्यापासून केली पाहिजे, मदतही केली पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. जे अडचणीत आहे त्यांना नेहमी मदत केली पाहिजे, मग ती कुठलीही अडचण असू द्या, मदत करणं गरजेचंच आहे. कारण आपल्याला माहीत नाही आपल्या नंतर वेळ कसली येईल. जे जेवढे आपण लोकांना मदत करील, जेवढं जेवढं आपण लोकांना अडचणीतनं काढेल तेवढं देव आपल्याला अडचणीतनं काढतो आणि आपल्याला मदत करतो. बघा तुम्ही, जी जी लोकं मोठी मोठी आहेत ना, जी श्रीमंत लोकं आहेत, नुसती अशी गप्पा मारतात मोठ्या मोठ्या, त्याच्या मदतीला देव कधीही जात नाही. जो माणसाला माणसाप्रमाणे वागवतो आणि माणसाची मदत करतो अशालाच देव मदत करतो.
म्हणून ताईंनो घाबरू नका असे व्हिडिओ बनवायला पण आणि दुसऱ्या महिलांची मदत करायला पण घाबरू नका. सगळं देवावर सोडून जमत नसतं ताई. ठीक आहे, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट नक्की करा की मी हे व्हिडिओ का बनवत असते आणि कशासाठी बनवत असते. हे डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेलं आहे, मी वारंवार सांगते, तुम्ही डिस्क्रिप्शन वाचा, मग तुम्हाला कळेलच. तुम्ही अर्धवट व्हिडिओ बघता आणि मग तुम्हाला समजत नाही की मी का बनवते व्हिडिओ ते. आणि कुणीही कुणाला, जे वाईट लोक आहेत ना ते वाईटच, लोकांचं वाईटच करायला बसलेले असतात, त्यांना काय घेणं देणं नसतं कुणाशी. चांगली लोक नेहमी चांगल्याकडे.